राहुल गांधीचीच आहे.
राहुल गांधीची आहे. बरं, मध्ये भाग होतो हा.
काँग्रेस.
सध्या सांगलीमध्ये होतो, पण तिथं ते पैलवान चंद्रहार पाटील, शृंगारे साहेबाचे तर अगोदर आम्ही मतदान केलं होतं शृंगारे साहेबाला, बीजेपी.
बीजेपीला.
हा, मग त्याने का आतापर्यंत तोंडच दाखल नाही, आमच्याकडे आलेच नाहीत त्या.
काँग्रेसला आहे.
काँग्रेसचा वारा आहे सध्या.
काय?
तोंडच दाखल नाही खासदारांना आपल्याला.
हा, हा.
दोन हजार रुपये द्याले, पोत्याला हजार रुपये वाढून टाकले खातात एका पोत्याला. आम्हाला प- पन्नास पोते लागतात दरवर्षी. लाख रुपये इकडे घाटावालेत ना, सहा हजार यालेत, सहा हजार रुपये याले वर्षाला, इकडे पन्नास हजार खातात घेऊन टाकायचं आमच्या.
हा.
आता मोदी सरकार चांगलं वाटतं, तर कोणाला द्यावं की काही कळणं आले, लई पोरं सुरू झाले हो.
आपल्या या परिसराला शून्य आहे, त्यांनी कुठलाही विकास केलेला नाही आहे.
सध्या बारस एकादशी सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये महादेव नंदी या देवस्थानाचे यात्रा भरत असतात. श्री नंदिकेश्वर देवस्थान रायवाडी, तालुका लोहा इथे आपण उपस्थित आहोत. सध्या लोकसभेची रणधुमाळ सुरू आहे. रोक लोकसभेची दंगल सुरू आहे. यात्रेनिमित्त रायवाडी येथे पण कुस्त्यांची दंगल भरते. कुस्त्यांचा फड अजून सुरू झाला नाही, परंतु स्थानिक नागरिक इथं येत आहेत. आपण कुस्त्या संदर्भात, देवस्थान संदर्भात व निवडणुकी संदर्भात त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
Muralidhar Pandurang Patil, Raiwadi.
Raiwadi.
Vice chairman Raiwadi.
कोणत्या सोसायटीचे?
सेवा सहकारी सोसायटी रायवाडी.
कोणत्या स- पक्षाचे समर्थन आहे सोसायटीला?
काँग्रेस.
काँग्रेसचं आहे का? काय निवडणूक झाली की बिनविरोध झालं?
कोण सोसायटी बिनविरोध.
हा. बिनविरोध झाली तुमची. बरं बरं बरं. काय आहे म्हणजे अं, देवस्थानाचा इतिहास काय आहे, कशामुळे यात्रा
नंदिकेश्वर महाराज, नंदिकेश्वर महाराज यांच्या कृपेने यात्रा भरत असते दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षी असते. आज कुस्त्या आहेत म्हणा.
हा, कुस्ती आहेत.
बरं, सुरू झाल्या की नाही कुस्त्या?
आणखी होणार आहेत.
कुस्त्याची जे दंगल तुमचं घडणार आहे, आता निवडणुकीची पण दंगल सुरू आहे, निवडणूक आहे रणधुमाळ. काय माहित रायवाडीचे आपल्या लातूर लोकसभामध्ये भाग होतो हा?
काँग्रेस.
काँग्रेसच राहील. बरं, काय नाव आहे तुमचं?
गणेश मोरे.
मोरे. काय करता आपण?
आम्ही मंदिराचे काम, शिल्पकार.
शिल्पकार.
हो.
अं, कुठले तुम्ही प्रॉपर?
आम्ही प्रॉपर धावरीचे.
धावरीचे का? अं, शिल्पकार म्हणजे माळाकोळीचे आहेत अं, असं बोललं जातं. शिल्पकला तिथूनच आलेली आहे.
हो, माळाकोळी खडकरवाडी.
अं, कुठं काम चालू आहे तुमचं सध्या आता?
आता सध्या इकडे कोल्हापूरला चालू आहे, सांगली कोल्हापूर. हो.
तिकडे कधी गेलते?
आता अशामुळे आलो दोन दिवसापूर्वी, यात्रेनिमित्त आलो इथं गाव.
काय बरं कोल्हापूरमध्ये वारं निवडणुकीचं काय?
आता सध्या सांगलीमध्ये होतो, पण तिथं ते पैलवान चंद्रहार पाटील,
अं, उद्धव ठाकरेंचे काय?
हा, उद्धव ठाकरेचे.
हा.
आता त्याचं सध्या वारं चालू आहे तिकडं.
आणि कोल्हापूरमध्ये?
आता आपण सगळे नवीन पोरं, नवीन आता नवीन पिढीमधल्या पोरासोबत तिथं राहण्यामध्ये येत आहे.
हा, हा.
आता पैलवान मंडळी असल्यामुळे सगळे चंद्रहार पाटलाला म्हणतात बा.
आ, तुम्ही पैलवान का?
आम्ही पैलवान नाही, पण पोरासोबत नाही नाही, तसं काय नाही नाही, कुस्ती नाही, बघण्यासाठी आलो.
दिसता तुम्ही तसं पैलवान. कुस्ती खेळायची इथं? बरं.
आता आमचं ग्राम ग्रामदैवत आहे ना धावरी रायवाडी.
बरं, आपला मतदारसंघ आहे लातूर आहे, एक्केचाळीस लोकसभा मतदारसंघ. आपल्याकडे काय आहे वारं?
काय इकडं आपलं तेवढं माहिती आहे ना, आपण मंदिराचे काम करतो त्यामुळे बाहेरच राहतो आम्ही.
तरी पण काय वाटतं तुम्हाला?
आता शृंगारे साहेबाचे तर अगोदर आम्ही मतदान केलं होतं शृंगारे साहेबाला, बीजेपी.
बीजेपीला. अच्छा, हां.
हा, मग त्याने का आतापर्यंत तोंडच दाखवलं नाही, आमच्याकडे आलेच नाहीत. त्यामुळे आता आप- आमच्या इकडचे लोक तर त्याला डावलूनच मतदान करते.
मोरे म्हणजे मोरे म्हणजे मराठा का?
हा, मराठा
बरं, मराठा समाजाची काय भूमिका आहे?
समाज आपल्या इकडे तेवढं काय मराठा समाजाने उमेद हो जरांगे पाटलांना उमेदवारच दिले नाहीत ना, त्याच्यामुळं
जरांगे पाटील काय माहीत, मग काय म्हणले त्यांनी? कोणाचा आदेश काय आहे त्यांचा, कोणाला मतदान करायचं, कोणत्या पक्षाला, कोणत्या उमेदवाराला?
ते ना आता लोकसभेमध्ये त्याचा काहीच याचा विषय नाही.
हां,
ते आता विधानसभेला हे करतील, विधानसभेला हे करणार आहेत.
बरं, काय नाव आहे तुमचं?
सोमेर शकील शेख.
अच्छा, काय करता तुम्ही व्यवसाय?
आम्ही पानपट्टी लावल्या इथं.
इथं आणली का यात्रेनिमित्त?
हा, पण तसं काय नाही, फार वावदान होतं, त्याच्यामुळं लॉसमध्ये आहे आता सध्या तर.
बरं, कसं आहे प्रतिसाद? हां, बरं, अच्छा. काय परिस्थिती लातूर लोकसभेमध्ये, कोणाला मतदान करायचं आहे, कसं आहे वारं गाव रायवाडीमध्ये?
मतदान काँग्रेसला, काँग्रेसचा वारा आहे सध्या.
काँग्रेसला आहे. काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग पवार.
पांडुरंग पवार. काय करता व्यवसाय?
शेती.
शेती करता. बरोबर. मतदान तर असेल तुम्हाला.
हो, राय रायवाडी.
कुठं राहायला तुम्ही? रायवाडीचे. काय गावामध्ये परिस्थिती, कोणत्या पक्षाला आहे?
काय बरी आहे. काय आता लोकांच्या मनावर आहे.
लोकांच्या नाही, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे.
बरोबर, हो आपल्याला आहे ना.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाला राहावं, कोणाची सरकार यावं?
आता बघूच ना, काय बीजेपीने तर काही केलं नाही आपल्याला इथं.
मोदी मोदी यावं की राहुल गांधी यावं?
त्या लातूरचा तोंडच दाखल नाही खासदारांना आपल्याला.
हां,
हां, बघूत आता काय म्हणतील ते.
असं का?
हम्म.
काय नाव आहे तुमचं?
शेख सिराज.
बरं, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती करता. कशी आहे शेतीची परिस्थिती?
सध्या यावर्षी पाणी नाही, काही नाही, तेवढं काय विशेष नाही आम्ही पाणी नसल्यामुळे नाही तेवढी शेती जास्त आम्ही.
हां, बरं. कसं आहे या सरकारचं धोरण, कसं आहे शेतीबद्दल?
काय धोरण शेतकऱ्याकडे विषय देत नाही सरकारने. धोरणचं काय, ते स्वतःच विचार करतात, शेतकऱ्याचं काहीच नाही.
शेतकऱ्यांना खूप पैसे टाकतात अकाउंटमध्ये, पीक विमा देतात, नुस- असं देतात म्हणतात, मग काय त्याचा परिणाम नाही का सरकारला समर्थनात काय नाही?
काय हो ना, देतात ना. हो ना, दोन हजार रुपये द्याले, पोत्याला हजार रुपये वाढून टाकले खातात एका पोत्याला.
हां
आम्हाला प- पन्नास पोते लागतात दरवर्षी. लाख रुपये इकडे घाटावालेत ना, सहा हजार यालेत, सहा हजार रुपये याले वर्षाला.
हां
इकडे पन्नास हजार खातात घेऊन टाकायचं आमच्या जी एस टी वाढ हे याच्यामुळे काय फायदा ते सहा हजार घेऊन.
हम्म, हम्म.
आमच्या आम्हाला कमी भावामध्ये राहते, सहा हजारची गरज नाही.
काय राहील मग वारं, काय राहील आपल्या लोकसभामध्ये लातूरमध्ये?
वा- मो- हे काँग्रेसच राहते आणि काय.
काँग्रेस राहील. काय नाव आहे
काय करायचं?
सांगा की नाव काय? हो, आजाला न कळायला काय झालं? इकडे या. काय नाव आहे तुमचं?
व्यंकटी.
अच्छा, काय शेती करता, काय व्यवसाय? बरं, आता आपल्याला मतदान करायचं आहे आता लोकसभेचं, खासदार निवडून द्यायचं आहे सात तारखेला. काय वारं गावामध्ये,
काय
माहोल काय, काय माहित रायवाडीकर? कुठल्या रायवाडीचे की तुम्ही?
नाही धावरे.
धावरीचे. काय धावरीमध्ये काय माहित लोक?
काय म्हणत कोणाच्याच नावाच काढत.
काय नाव आहे तुमचं?
भीमराव बाबाजी काळे.
बरं, काय करता व्यवसाय सध्या आता?
आम्ही शेती करता.
शेती बघता?
हम्म.
बरं, कशी आहे शेतीची परिस्थिती?
चांगले आहे सोयरे हो, काही आता कापूस गेले, काही आले, काही आता काय करावं जरा, पण निसर्गाने साथ दिली नाही आमदा.
हा, खूप वय झालेलं आहे तुमचं, अनेकदा मतदान केलं, अनेक लोकांना निवडून दिलं तुम्ही.
ए एक बार काय झाले हो, बकळ बऱ्या मतदान झालं.
हा, कसं आहे, कोणाचं सरकार चांगलं वाटतंय तुम्हाला?
आता मोदी सरकार चांगलं वाटत दिलं तर कोणाला द्यावं की काही कळणं आले, लई पोरं सुरू झाले हो.
पोरं सर लई झाले. हा, चांगलं सरकार कोणतं वाटतंय?
नाही खरे. हा नाही, मोदी सरकार वाटलं होतं बरं का आमच्या आमच्या मनाला, बरं आहे, शांत आहे.
चांगलं आहे मोदी सरकार.
हा
आता कोण यावं भविष्यामध्ये? आता निवडणूक आहे मोदी सरकारचं,
पळापळी आहे साहेब करा, आता काय करावं सोयरे हो.
पळापळी आहे.
हा आता काय करावं आता कोण लोक ऐका झाले बापाचं, काय करावं, आम्हाला धोंडा घालतो मुलाला.
काय राहील, कोण होईल पंतप्रधान?
मी म्हणू बाबा घालू नको.
आता तुम्ही जुने माणसं म्हणजे इंदिरा गांधीला बघितलेले माणसं, राजीव गांधीला बघितलेले, त्यांचा काळ चांगला होता की नाही?
त्याचा काळ चांगला, लई चांगला होता, आनंद होता, आनंद होता. इंदिरा गांधींनी तर लई आताचा काळ आमच्या सारख्याला आनंद आहे बघा.
हा, मग आताचं कसं आहे काळ?
साठ वर्षाच्या पन्नास वर्षाच्या माणसाला पैसे हो, दोन रुपये घ्या, चहा प्या.
पैसे अकाउंटला पैसे आले होय, त्याच्यामुळे मोदी सरकार चांगलं आहे.
हा
काय नाव आहे तुमचं?
चांगलं आहे.
भगवान पांडुरंग गाडेकर.
अच्छा, काय आपला व्यवसाय?
व्यवसाय आपल्या शेतीच आहे,
शेती आहे. दुसरं काही राजकारणाचं?
त्याच्याकडं काही तेवढा जास्तीचा कल नाही आहे, पण आता बघण्यात येतो बा सर धावरी.
हा हा, गाव आपलं गाव धावरी.
हो, धावरीमध्ये सध्या स परिस्थिती अजून हे जा- तयार नाही आहे, पण लोक कसं आता या
काय परिस्थिती धावरीमध्ये? हा, बरं, आपले खासदार आहेत शृंगारे साहेब, कसं आहे काम पाच वर्षाचं त्यांचं?
पाच वर्षाचं त्यांचं काम अ, आपल्या या परिसराला शून्य आहे. त्यांनी कुठलाही विकास केलेला नाही आहे.
ते तर म्हणतात पन्नास कोटीच्या वर आपल्या लोह्यामध्ये मतदारसंघामध्ये दिलं.
लोहामध्ये कुठलाही विकास केलेला नाही.
बरं,
विकास केला असेल तर नाही, पण कसं आता त्यांनी विकास केला नसल्यामुळे माणूस दुसरा बदलण्याचा प्रयत्न करतील.
काय होईल आता, काय परिवर्तन होईल काय? बरोबर आहे.
हा, माझं मत सुद्धा बा कसा विकास काम करणारा माणूस पाहिजे.
तुमचं मत काय? हम्म.
कुठल्याही परिस्थितीमध्ये कसं आहे, आपल्याला कार्य जे सामाजिक कार्य करायचे ना, तो ओढून आणून आपल्या परिसराचा विकास करणारा माणूस पाहिजे. आता समजा ज्यांनी विकासच केले नाही तर त्यांना पुन्हा पुन्हा कशाला तिथं विना होणार विकास करणाऱ्या मा आता जे आता कसा आहे, यावेळेस बदल होईल होईल.
विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार का यावेळेस? काय होईल बरं गावामध्ये आपल्या? बदल होईल? बरं, बदल होईल असं वाटतंय. काय नाव आहे तुमचं?
मोहन येडगे.
बरं, कुठं राहता आपण?
आपण रायवाडी, नंदीची रायवाडी.
रायवाडी, नंदीची रायवाडी.
हो,
काय बरं रायवाडीमध्ये वारं काय माहित निवडणुकी संदर्भात?
खूप खूप छान आहे, खूप छान आहे सगळं काही.
निवडणुकी संदर्भात आता लोकसभेची निवडणूक आहे, सात तारखेला मतदान करायचं आपल्याला मेला.
तेवढं काही माहित नाही हो सर.
नाही का माहित?
माहित आहे का आता वाळ आता काँग्रेस चाललंय फॉर्म मध्ये थोडं.
कोणाचं वार आहे काय माहित? लोक काय माहित? बरोबर बरोबर. काय नाव आहे तुमचं?
मला काही समजा नाही.
नाव तर सांगा की तुमचं. हा,
इरबा वाकडे.
वाकडे.
हं धावरीचे.
कुठले धावरीचे काय? हा, वाकडे कंपनी धारूलाच आहे. काय धावरीमध्ये वातावरण
बरं आहे.
निवडणुकी संदर्भात?
ते काय माहिती नाही. इलेक्शनामध्ये आपण नाही बी आणि तिकडे जात बी नाही आपण.
बरं, अच्छा अच्छा अच्छा.
हा,
तुमचं नाव काय? या इकडे या. सांगतात इकडे या.
मी लय मात भारी सांगतो.
डॉक्टर आहे?
हा,
वा वा वा. डॉक्टर साहेब, कोणते डॉक्टर आहेत तुम्ही?
जनावराचे. हम्म सांगा.
जनावरांचे वेंटिलेटर. अच्छा अच्छा,
नंदकिशोर तोंडचिरे नाव.
बरं बरं बरं.
हम्म काय रायवाडी.
कुठं राहणार राहणार तुम्ही? रायवाडी.
हम्म
काय बरं रायवाडीमध्ये वातावरण
वातावरण आमच्या इथं काँग्रेसला मतदान पडतंय. बीजेपीला
का बरं सगळेजण काँग्रेसमध्ये रायवाडीमध्ये कशामुळं
बीजेपीला लोक कटाळलेत.
कटाळे आहेत काय?
हम्म काँग्रेसच्या काळात सगळं स्वस्त होतं, बीजेपीच्या काळात सगळं महाग झाले.
अच्छा हां अच्छा.
हा, मालाला भाव नाही. दोन हजाराचा खताचा पोता आहे, मालाला दोन हजार रुपये भाव.
हां हां.
शेतकऱ्याला काय परतर खाणार आहे सर?
शेतकऱ्याला आता खूप स्कीम मोदी सरकारनं राबलं असं म्हणतात,
कोण कोणती स्कीम राबली सांगा की.
अकाउंटमध्ये थेट पैसे येतात.
कुठं ते दोन हजार रुपयाने काय होणार आहे? चार हजाराला खताचं पोतं झाले, दोन हजार रुपये घेऊन काय करा?
अर्ध्या लोकांना पैसे बनायचे चालू.
हम्म हा, ते सांगा.
तुमचं नाव काय?
नागनाथ कदम, रायवाडी.
कुठलं आहे राहणार? बरं, काय परिस्थिती गावामध्ये निवडणुकी संदर्भात?
परिस्थिती काय, आता आम्ही आमच्या वडिलाचं वावर नावानं केलं, आम्हाला पैसे नाही, काही नाही, मोदीचे नाही, काही बी नाही.
हां, येत नाहीत तुम्हाला पैसे?
हां हां
कसं काय? काय अर्ज बिर्ज केला नाही?
नाही, आमच्या नवीन आता वावर झाले नावानं.
हां, नवीन झालं असेल त्याच्यामुळं.
हां हां.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं? ऐकूय ना. बरं बरं बरं. काय दर्शनाला आला तुम्ही?
हा, झालं झालं.
झालं का दर्शन? बरं, कुठलं गाव तुमचं?
पोखरी,
पोखरी. कुठं लातूरला येता का तुम्ही?
लातूरमध्ये.
बरं, काय कसं आहे आपल्या खासदार साहेबाचं काम, शृंगारे साहेबाचं?
नाही नाही, काम बी मी ओळखच नाही तुम्हाला, आलेच नाही गावाकडे. आता काँग्रेस बहुमत
गेल्या वेळेस कोणाला गेलते ना?
अं, भाजपला.
भाजपला गेलते?
हा, भाजपला केलं तर यावरला ओनली वन काँग्रेस. महाराष्ट्रात टोटल भाजप येणार नाही चुकून.
कसं काय?
हे अठराशेला खाताचं पोतं झालं, येडं लागले काय?
हां
मरायची येळ आली शेतकऱ्याची. इमा कोणत्या रंग खाला की दुसऱ्यानेच.
हां,
काँग्रेसशिवाय पर्याय नाही आता. भाजपची फुली आहे ना कुठंच.
बरं. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सोनी कौसल्ये.
बरं, कुठं राहता तुम्ही?
मी पुण्याला राहते.
पुण्याला राहता. प्रॉपर कुठले?
रायवाडी माहेर आहे.
मतदान मतदान कुठं आहे तुमचं? रायवाडीला आहे पुण्याला आहे?
पुण्याला.
पुण्याला आहे. बरं, पुण्याला कोण आहे उमेदवार खासदारकीसाठी माहीत आहे?
सुनील अण्णा शेळके आमदार.
नाही नाही, खासदारकीसाठी.
खासदारकीसाठी माहीत नाही एवढंही मला.
आता कधी आला तुम्ही पुण्याहून?
एक महिना झाला.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अरुणा पांचाळ,
पांचाळ. कुठं राहता तुम्ही?
रायवाडी.
रायवाडी. मतदान तर असेल तुम्हाला. बरं, मतदान कसं करता? तुमच्या घरचे मालक सांगतात का घरचा कोणी मोठा माणूस सांगते की तुम्ही मनानं करता?
म्हणा ना करता.
मनानं करता.
हम्म.
आता सात तारखेला मतदान करायचं आपल्याला खासदारकीसाठी. कोण आहेत आपले खासदार माहीत आहे?
खासदार आपले माहित आहेत की प्रतापराव पाटील.
कोण आहेत? हे नांदेडचे आहेत. आपल्या इकडे लातूरचं आहे, आपण लातूरकडे आहेत. लातूरचे शृंगारे साहेब आहेत.
बरं.
हा. आता काय काय म्हणायचं गावामध्ये बायामध्ये काय चर्चा होते का कधी राजकारणाबद्दल?
हा, राजकारणावरती होते, पण मग कोणाला मतदान द्यायचे ते सांगायचं नसते ना.
बरोबर. नाही, हवा तर कोणाची आहे, कोणत्या पक्षाची? मोदीची हवा आहे काय, राहुल गांधीची, पंजाची आहे की बीजेपीची आहे? काय देशामध्ये कसं आहे वातावरण?
हम्म, राहुल गांधीचीच आहे.
राहुल गांधीची आहे. बरं, तुमचं काय नाव आहे?
बरोबर. अं, रायवाडी येथे नंदीची यात्रा आहे. यात्रेनिमित्त अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. इथं आता कुस्त्याची दंगल सुरू होणार आहे. त्या दंगली व्यतिरिक्त सध्या देशभरामध्ये अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची दंगल सुरू आहे आणि सर्वसामान्य जनता, अ, मतदार काय विचार करतात याबद्दल हे आपलं जाणून घेण्याचा अ, प्रयत्न आहे. काय नाव आहे तुमचं? नावच नाही तुम्हाला? बरं बरं. अ, अनेक जण आपल्या सोबत आहेत, अ, त्यांचं काय मत आपण जाणून. काय नाव आहे तुमचं?
सूर्यवंशी परमेश्वर.
कुठं राहता तुम्ही?
रायवाडी.
रायवाडी. बरं, काय वातावरण रावड रायवाडीमध्ये?
रायवाडीमध्ये वातावरण काही नाही सध्या.
हां, राजकारणासंदर्भात निवडणूक आहे आता विधानसभेची.
राजकारणामध्ये कोणी असं आलंही नाही अजून आणि आम्हाला वाटणार नाही आलंय आता येईल कोणी आमच्या गावामध्ये.
हम्म. कसं काय आता येतात ना, असं थोडंच आहे, लोकशाही आहे.
हा, लोकशाही आहे समजा, पण असं आलं नाही अजून.
हां, मतदान मागायला कोणी आलं नाही अजून टाइम आहे थोडं, सात मेला आपल्याला मतदान करायचं आहे. हं?
करायची.
काय कसं आहे वातावरण, कोणाला करायचं?
काँग्रेसचं जे वातावरण आहे सध्या.
का बरं सगळेजण काँग्रेस म्हणतात रायवाडीमध्ये?
आता काय ते जस त्याच्या मनावर असते ना.
अच्छा, काय नाव आपलं?
बोला, सांगा तुम्ही.
नाव तुमचं काय?
मारुती श्रीराम पंढरे.
बरं, कुठं राहता तुम्ही?
धर्मापुरी,
धर्मापुरी. कुठं आहे मतदान, नांदेडला की लातूरला?
लातूर.
बरं, गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान?
हं, गेल्यास कमळाला केलं हो.
कमळाला. शृंगारे साहेब आले निवडून, आता पुन्हा द्यायचे की निवडून आता?
आले. आता द्यायचं नाही.
कसं काय हो?
हां, त्यांनी चांगलं काम केले ना, तोंडा केले, बरंच काम केले, पैसे दिले, दो- अं, दोन हजार दिले मोदीनं, आठ हजार काढून घेतले.
हां हां हां
खात्याला जी एस टी, मोबाईल, गॅस किती सजा केला मोदीनं.
हां हां हां
केलं की केला काय
हां.
सांगा की आता तुम्ही.
मग आता कशी राहील परिस्थिती?
आता पंजा.
पंजा राहील.
लातूरमध्ये पंजा.
काय महाराज गण लावायला, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव हिरामन आहे हो.
बरं, कुठले आहे तुम्ही?
लातूर लातूर लातूर.
लातूरचे आहे तुम्ही? इ- एवढं दूर कसं काय आल्या?
सासवाडी लोहा.
लोहा सासरवाडी आहे. मतदान तर आहे तुम्हाला. काय माहित लातूरचे लोक कसं आहे?
काय आहे तुला माहित नाही आपल्याला?
पंजा कमळ काय चालाले?
काय सध्या काय
पंजा चालाले.
हेच आहे.
बरं, कसं काय पंजा चालाले?
आता देवाला माझं सगळ्या लोकांच्या मनावर, आपल्या मनावर काय?
अच्छा, हे अ, यात्रेनिमित्त आलेले भाविक भक्त होते. अ, त्यांचं मत आपण जाणून गेला घेतलेलं आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत न्यूज नेटवर्क. कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र बुद्धभूषण खिल्लारे. आपण होतो लातूर लोकसभा मतदारसंघातील गाव रायवाडी येथे. असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या फेसबुक पेज जनतेचे मत या पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचे यूट्यूब चॅनल जनतेचे मतला सबस्क्राईब करा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.